मित्रांनो, चांगाळे गँग बसलं इथं हो का. तिकडं अंकी, संग्राम, आद्या, इकडं मंग्या आणि कृष्णा. काय चाललंय तुमचं सांगा बरं. तुम्ही खेळ का बंद केला हे सांगा आधी.
खेळ बंद केला.
का बंद केला? आद्या का रडतोय तू?
राजा चांगलं.
अरे अरे अरे, असलं नाही लागा आद्या करायचं. काय करायला लागा तू?
खवडा घेऊन ये की फुसफुस कराय.
नाही, आज फावडा नाही, उद्या फावड्याने खेळणार मी. पोरांनी का खेळ बंद केलाय ही मला तुम्ही सांगा. चला. आद्या का रडतोय तू? आद्यावर राजा आले का? ए, इकडे बघा सगळी एकदा. ए मग इकडे बघ की मग या.
म्हणजे बघ का तिकडे.
हा, सगळी बघ एकदा. आणखी इकडे बघ.
ए बघ का, तसं काय करतोय?
आणखी हो, तू मागची दिसा ना. हा, आणखी तू बघ आणखी. हा, आणखी बघती, आणखी लाजती. ओके बस. आणि आमचा सर आल्यात आता. सर काय म्हणणे? काय राव सर, राव मी 8 वाजल्यापासून ट्रॅक्टर हाणतोय राव, तुम्हाला काय आहे का नाही राव? कवा आलोय माहिती का मी घरी? कवा कवा आलोय मी घरी? कवा आलोय? काय गड्या आबा, लईच काम सांगताय गाड्या तुम्ही आता. आव.
ए, गं बस की. म्हणजे सांगितलं कळतं का तू? गप.
काय असा कटाळा आलाय तुम्हाला?
आधी पाय इकडे घे, बसू दे त्याला.
अशा प्रकारे झालंय मित्रांनो नियोजन आणि हे गँग बसलं इथं. आणि मांग्या करतोय करामती. मांग्या आंबा आणखी खाय कुठनं ते. होय किशा, मम्मी कुठे गेली? किसना आपा
मम्मी ती मम्मी ती बोल.
जायचंय आता. हम्म. बायाला फोन कर की सोन्या.
बाई आलता मागाशी.
बायाच कुठं जाऊन बसलाय ना, आपण कुठं जातो?
आलती का महेश आलता.
बाय.
द्यायला आलता टिंग.
कोणाला?
तुला.
मैं नाही बस स्टिंग पेत.
ए, बघितलं की पेतानी.
मी स्टिंगच पेत नाही.
कॉलेज.
मी नाही का ना स्टिंग पेत मग.
मगाशी लाल काय पेत?
नाही बाबा, स्टिंग नव्हती ती.
मग काय होतं लाल पेत होती?
हम्म?
मग काय सरबत पाणी?
सरबत पाणी होत ती.
सरबत पाणी लाल असतं का?
लाल असतं का?
मग काय?
नसतं लाल.
सरबत पाण्यात काय असतं सांगा बरं?
कलर.
इनो.
इनो.
रसना.
रसना, रसना.
रसना.
रसनाच्या पुढे असतात.
रसना लाल असतोय.
लिंबाचं कसं टाकलं?
हा.
कलर.
कसला कलर असतो आधी? हा.
लाल.
तुम्ही एक डाव खेळून दावा केला काय ला काय. मी व्हिडिओ चालू केला, तुम्ही बसलाय.
घ्या
चला खेळा, चला.
थोड्या वेळ खेळलं.
कोणी बी घ्या राजा, चला. हा, द्या की पटापटा लागा. हा.
लय जोरात ताणायचं लागतोय की बॉल.
तुषार शेट करतात फोन. विशाल शेटला फोन करावा लागेल. विशाल शेट कुठे गेलेत काय माहित. विशाल शेट कवर क्षेत्राच्या बाहेरच आहे सारखं. हो का, पोरांचं झालं चालू.
आणि गोल बारीक करायचं. ती मोठं केलं त्यांनी, मोठं केलं, मी बी मोठं केलं.
काका, मी लाकूड आणायला चाललोय, मग टेम्परेचर थोडवलं.
कसलं लाकूड आणतोय? आधी आमचा टेम्पलेस केलंय.
ए, सुरू आहे आता.
ए, टेम्पलेस म्हणजे काय रे? बंद होय, थांबलो म्हणायचं का? स्टॉप म्हणायचं मग.
ए, सुरू आहे.
टेम्पलेस कसलं असतं?
मग ते मागची बघ किती लांब आहेत बाला.
टेम्पलेस कसलं असतं? टेम्पलेस कसलं असतं म्हणे?
मी म्हणतोय येईन आधी, येईन आधी.
स्टॅम्पलेस कसलं असतं रे? होय, मोबाईलवर हाणलाय हो.
टॅम्पलेस म्हणजे खेळापासून थांबवायचा.
मला भीक मागावं लागून खावं लागेल कुठतरी.
का?
भाकर नहीं मिलेगी हमको.
क्यों क्यों नहीं मिलेगी?
थोडं मागं
मोबाईल फुट जाएगा तो क्या मिलेगा हमको?
दाखवलं लांब.
ओ अच्छा, अच्छी बात. त्याला बोलणार नाही. काकाचं काम करा रे, परत म्हणून बोलणार का सांगितलं नाही. कुठे माझं इथपर्यंत आणि इथून काका.
तुम्ही काम चालू करा, चला.
तुमच्या काका मोबाईलवर बसा बॉल मग असा बसायचा.
खेळायचं काम चालू करा, खेळायचं काम चालू करा तुम्ही. चला पटापटा करा.
काका, तू जातच आहे, आम्ही कसं खेळू?
खेळा की मग, तुम्ही तर तास लावताय खेळायला ना.
हे तास लावून खेळावं लागतं म्हणजे येत असतं.
तास लावतेत खेळायला पोरला का काय खरंय तुमचं चांगाळ्यांनो? सांगाळे लावत सांगाळे. भाऊ का मोटर बंद करा चाललाय काय? कवा कस काय? होय हो चुकवावर माझ्या बोटात पडलं का आटाडी. ए बंद करा, ए चालू करा, ए चालू करा. अ वहिनी काय चाललंय? वहिनी काय चाललंय? वहिनी काय चाललंय? अ वहिनी काय चाललंय? काय निवांत येईन काय? हा माझं ऐक की. अरे बाह्याचा बाह्याला फोन लावा लागेल. बाह्या कुठे काय माहिती. थांब मी लावताला फोन. मित्रांनो थोड्या वेळात काढतो, थांबा एक मिनिट. 10 मिनिटाचा थोडा राहिलाय, 6 मिनिटं झाला, 4 मिनिटं काढायचं. थांब, आपलं स्वप्न आहे बाबा. होय, स्वप्नांसाठी जटावं लागतं, अशीच पूर्ण नाहीत होत. होय आका.
आक वहिनीला किती बार दावले त्यात काय असतं विनोद तो. 365 दिवस व्हिडिओ काढतोय. होय वहिनी आपण मग रोज बघतात वहिनी. बघा, वहिनी आज सांगितलंय मी बघते म्हणून. कर डबा कसं काय इथं आकाची मस्त पैकी का नाही? ए चलो चांगले, इधर आओ.
हे आपल्याला वायर कुठं बसायचं म्हणल्यावर मोबाईलमध्ये कळतं ना?
कशाला वायर बस? कसली वायर?
मी घेतली, मी घेतली कुठली?
हां, मोबाईलमध्ये कसं कळ मॅगीची वायर?
सकाळी बघितली तू परवा ते साहेबांनी असं लावायचं आणि कुठेतरी बसायचं म्हणजे.
अरे अण्णा, ती मेगा तर कशावरच आहे त्याला, ही मेमरी कार्ड आहे त्याला, तिथनं चालू करते ती.
नाही नाही, ते मग अशी कुठं बसते लय पसरलं की सांगायचं वायर ते जोडायचं.
मग मग माहिती आहे त्याला.
सात आठ वायरीच त्याला.
किती?
सात आठ आठ.
होय.
तसं मी काय पोरला मला कुठं बटन करायचं म्हणला मध्ये सांगते का नाही?
आहेत म्हणल्या बरं आहे मग. हां हां.
तुमची वायर कुठं बसवायची?
कुठं बसायची लाईन?
वाटते का?
चला मित्रांनो, आप्पा आलेत गुरु घेऊन. आप्पा बोलते, सबको बोलते. चलो, चाललंय वातावरण, पोरं खेळतात ते. मी काढतोय मोका रेडिओ येऊन खाय. आमच्या वाजता गुरु बसतात येऊन झपक झपक मध्ये येऊ. कसं झालंय वातावरण? चपटाक 10 मिनिटात झालं की मला मोकळा झाला मी. होईल ना मित्रांनो. चला, अशा प्रकारे विशाल गेला गावात. विशाल फोन करू करू दमलाय. विशाल म्हणला असेल कसला येता यायला का असला. मला व्हिडिओ काढल्याशिवाय करमत नाही. काढा आणि टाका. चला, व्हिडिओ एंड करा वाटतंय आता. झाला, होता आलाय, होता आलाय, होता आलाय, झाला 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 झाला. 9 मिनिटाचा होतोय काय बहुतेक. 9 मिनिटाच नाही, 10 मिनिटाच करायचं धाव. आजचं नियोजन वेगळंच. विशेष म्हणजे काय नाही. अण्णा विचारत मी का जोडतात. खोल आहे भाऊ आमच्या इथं वातावरण. चला, मी व्हिडिओ करतो एंड. Bye bye. Ramakrishna Hari. 9 मिनिटाच होणार, 10 मिनिटाच हो. भेटू सकाळ. चला.